तर दादा सांगा तुम्हाला अ, नक्की तुमचं प्रकरण काय आहे आणि तुमचं नाव काय सांगा.
नमस्कार, मी अजय दामू वंजारी, नाणेगावचा विद्यमान उपसरपंच. बारा तारखेला मला आमचे पॅनेल प्रमुख विष्णू भाऊ यांचा कॉल आला.
हं.
त्यानंतरनं मी त्यांच्या घरी गेलो, तर त्या ठिकाणी मारुती शेट्टी हे ठेकेदार आहेत,
हं.
हे बसलेले होते.
हं.
बसले होते तर त्यानंतर ना विष्णू भाऊ म्हटलं की यांचं बिल का थांबवलेलं आहे?
हं.
मी त्यांना म्हटलं भाऊ की यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, आपल्या मासिक सभेमध्ये आमच्या विषय घेतो आणि त्याच्यानंतरनं बघू त्याच्या बिलाचं. तर त्यानंतरनं मारुती शेट्टीने मला शिवीगाळ चालू केली, जातीवाचक बोललेले आहेत. त्याच्यानंतरनं मी त्यांच्यावर धावून गेलो, म्हटलं की बाबा मला जातीवरनं वगैरे शिव्या देऊ नको. तरी पण तो देतच होता, तुला सरपंच आम्ही केलेला आहे, कुत्रा आहे तू, परत जातीविषयक पण शिवीगाळ केली. तर त्यानंतर ना विश्वनाथ भाऊने आमची मिटवामिटव केली. त्याच्यानंतर ना त्याने मला समजून सांगितलं, दोन मुसकाडत मारल्यावर समजून सांगितलं की बाबा आपल्याला काही वाद नाही करायचा. मारुतीला पण शिव्या दिल्या त्याने, तू शांत बस थोडासा, तू काही इथं वादिवाद करायला आलाय का कुठल्या गोष्टीचा. हे झाल्यानंतर ना आम्ही बोलत असताना मारुती शेट्टीने अचानक मागून येऊन माझ्या डोक्यामध्ये कोयता टाकला.
अच्छा, तुमचं जे ब हा जो वाद निर्माण झाला, हा केव्हापासून वाद चालू आहे? म्हणजे क ह्या बिलाचा जर फक्त संबंध आहे की अजून काही आहे?
आता ते त्यांनाच माहिती मारुती शेट्यांना, पण मला वाटतं कदाचित हा त्याला होऊन द्यायचं होतं का नाही हे नाही सांगू शकत मी. मला उपसरपंच कदाचित तो मी उपसरपंच झाल्यामुळं त्याच्या मनात काय राग होता का काय हे नाही सांगू शकत.
हं. अच्छा, त्या दिवशी म्हणजे अ, तुम्हाला त्यांनी फोन करून बोलावलं की तुम्ही तिथं अ, मीटिंगला गेले होते किंवा काय झालं होतं?
नाही, आमचे पॅनेल प्रमुख आहे त्यांचा कॉल आला होता, कारण त्यांना ते मारुती शे शेट्यांनी सांगितलेलं असेल.
हं. ॲक्चुअली श चेक कसले काढलेले आहेत?
चेक आता काढलेत का नाही हे पण मला सांगता यायचं नाही.
नाही, नाही, कशाचे चेक आहेत? म्हणजे क कुठल्या कामाचे आहेत?
बंदिस्त बंदिस्त गटर होतं, त्या कामासंदर्भातला विषय होता.
हं. हां. अच्छा, बंदिस्त गटाराच्या कामाच्या संदर्भामध्ये विषय होता.
हां, त्याचं काम कंप्लीट झालं म्हणून त्याचं बिल काढायचा असा संदर्भ होता तो.
त्याचं बिल ग्रामपंचायतीकडे. तुम्हाला ब स प पदावरती गेलेले किती दिवस झाले आत्ता?
एक महिना झालेला आहे.
महिनाभरामध्ये तुमच्या तु तुमच्या ह्याच्या पदाच्या ज्यावेळेस तुम्ही पदावरती विराजमान झाला त्याच्यानंतर तुमचं काम चालू झालं त्या गटाराचं की अगोदर चालू झालेलं?
ते चालू होतं त्याच्या, हां, सुरुवात चालू झाली होती.
त्यावेळेस चालू होतं. आणि त्याच्या बिलाचा संदर्भ म्हणजे ते काम जे दिलं ते तुमच्या अगोदरचे स उपस सरपंच असतील किंवा उपसरपंच असतील त्यांनी दिलं.
हां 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 ते बॉडीमध्ये ठरवून झालेलं होतं ते.
तर मग त्याचं बिलाची मागणी तुमच्याकडं क करण्याचं कारण काय मग?
नाही, आता विचारणार ना, बॉडीमध्ये उपसरपंच झाले, सरपंच झाले, हे सर्वांना विचारणार.
हं. हं.
तर मी काय म्हटलं की आपली मीटिंग झाल्यानंतर ना आपण त्याच्या बिलाचा विषय घेऊया.
बरं, आत्ता जे
त्यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, ह्याची विचारणा तर त्याला करणं गरजेचं आहे ना.
हां.
जे राहिलंय काम ते तर त्याच्याकडून कंप्लीट करून घेणं आहे ना.
हं. बरं. आता तो तुमचे जे त्यांनी आता जे चेक पास केलेत का आता ते, म्हणजे आता ते जे चेक राहिले होते, ज्या चेकवरनं ही भांडणं चालू झाली, ते चेक पूर्ण निघाले का त्यांचे?
ते जी मला असं समजतं आहे की ते चेक काढून ते माझ्या म्हणजे माझ्यावरती हल्ला झाल्यानंतर माझ्यावरती हल्ला झाल्यानंतर ना कदाचित त्यांनी ते चेक पण काढून नेलेले आहेत.
हं. अच्छा. ठीक.
मी किशोर वंजारी, आमचा अ, नाणेगावचे उपसरपंच अजय रामू वंजारी यांचा मोठा बंधू.
हं.
तर आता हे जे हे जे काय झालेलं आहे की जर विकास कामं आपल्याला करायची आहे, जर ती निष्कृष्ट दर्जाची झाली तर आपण ती कामावरती काही बोलायचंच नाही का? हा एक विषय आहे. दुसरा विषय, जर कॉन्ट्रॅक्टर आज उपसरपंचावरती हल्ला करतो बिलासाठी, म्हणजे ही कुठली हे ही कुठली रीत आहे?
बरं.
शिवाय ही मिटिंग कुठं व्हायला पाहिजे नव्हती ग्रामपंचायतमध्ये, की वैयक्तिक घरी मिटिंग बोलवून घेऊन मिटिंग घेणं हे चुकीचं आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की जर असे कॉन्ट्रॅक्टर जर गावात उपसरपंचांवरती हल्ला करीत असतील तर माननीय गटविकास अधिकारी यांना माझी विनंती राहील की अशा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅक लिस्टमध्ये टाकून यांना परत कुठलंही कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही पाहिजे, यांचं लायसनही जप्त केलं पाहिजे.